नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल काय, जानेवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारात कापसाचा बाजारभाव होणार 8,500 पार. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे. काय जानेवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारात कापसाचा बाजारभाव होणार 8,500 पार? हा प्रश्न तुमच्या मनातला आहे, हा प्रश्न माझ्या मनातला आहे. आज प्रत्येक सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे, काय जानेवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारात कापसाचा बाजारभाव या ठिकाणी होणार आहे 8,500 पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर आता जाणून घ्यायचे की माझ्या सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवाची अपेक्षा पूर्ण होणार का? माझ्या सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवाला या ठिकाणी जानेवारी महिन्यात 8,500चा बाजारभाव मिळणार का? या सर्व प्रश्नाची घेऊयात आता सविस्तर उत्तरे. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल होता काय जानेवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारात कापसाचा बाजारभाव या ठिकाणी होणार 8,500 पार. सध्याचा जर आपण या ठिकाणी विचार केला तर देशांतर्गत बाजारात कापसाचा बाजारभाव हा 6,600 ते 7,300च्या दरम्यान दिसत आहे. मागच्या 1.5 ते 2 महिन्यांपासून कापसाचा बाजारभाव जशास तसाच आहे. कापसाच्या बाजारभावामध्ये ना तेजी येते ना त्या ठिकाणी मंदी येते. जर मंदीचाच विचार केला तर कापसाचा बाजारभाव एवढा त्या ठिकाणी निच्चांकी स्तरावरती पोहोचलाय की याच्यापेक्षा खाली आता कापसाचा बाजारभाव जाऊ शकत नाही. त्याचबरोबर मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर कृत्रिम धाग्याची वाढलेली मागणी व कृत्रिम धाग्याची झालेली अपोजिट जी मार्केट तयार आहे त्याचा फटका कुठेतरी कापसाला बसताना दिसत आहे आणि कापसाची जेवढी मागणी दिसायला पाहिजे तेवढी काही मागणी या ठिकाणी दिसत नाही. परंतु आशेची आणि त्या ठिकाणी आनंदाची एकच वार्ता आहे की आता ख्रिसमसमुळे का त्या ठिकाणी कापडाची मागणी वाढणार, नवीन वर्षामुळे मागणी वाढणार आणि चीनचं सुद्धा नवीन वर्ष येते आणि त्याचबरोबर भारत, अमेरिका आणि चीन या प्रमुख देशांमध्ये कापसाचं उत्पादन प्रचंड घटले.
यामुळे आपल्याला भविष्यात कापसाच्या बाजारभावात सुधारणा दिसणार याबद्दल दुमत नाही. यामुळे जानेवारी महिन्यात कापसाचा बाजारभाव 8000 पार जाणार याबद्दल देखील दुमत नाही. पण कापसाचा बाजारभाव जानेवारी महिन्यामध्ये 8500 पार होणार का हा मात्र यक्ष प्रश्न जशास तसाच राहतो. मग होणार काय मित्रांनो, तर लक्षात घ्या, जानेवारी महिन्यात कापसाच्या बाजारभावाला सपोर्ट मिळणार. कापसाच्या मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होऊन कापसाचा बाजारभाव 8000 क्रॉस होईल. पण जानेवारी महिन्यात कापसाचा बाजारभाव 8500 पार होण्यासारखी सध्या परिस्थिती तर नाही. भविष्यात काय घडतंय याबद्दल तर तुमच्यासाठी व्हिडिओ आणतच राहणार, पण सध्या जी आकडेवारी दिसत आहे त्यानुसार आपल्याला जानेवारी महिन्यात कापसाचा बाजारभाव देशांतर्गत बाजारात 8500 पार होताना सध्या तरी दिसत नाही. मग विक्रीचं गणित मांडत असाल, विक्रीचा विचार करत असाल तर एकच गोष्ट लक्षात ठेवा, कापसाचा बाजारभाव केव्हाही 8000च्या आसपास आला तिथं 25% कापसाची विक्री करा आणि शिल्लक राहिलेला जो कापूस आहे तो येणाऱ्या तेजीसाठी रोखून प्रत्येक तेजीवरती जर टप्प्याटप्प्याने विकत गेला तर आपल्या या ठिकाणी होईल 100% फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार कापसाचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र Uday lad याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.